पंचवीस फेब्रुवारी कुंभ राशी, तुमच्या आयुष्यात या मोठ्या घटना घडणारच. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये कुंभ राशी दोन पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी तुमच्या जीवनात कोणत्या मोठ्या घटना घडणार आहेत त्याविषयी तुम्हाला मी आज सांगणार आहे. कुंभ राशींच्या लोकांसाठी पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस हा दिवस फारच महत्त्वाचा आहे. या दिवशी गुरुग्रहाचे विशेष सहयोग होत असल्याने तुमच्या जीवनात मोठ्या घटना घडतील. तुमच्या आयुष्यात असा प्रसंग पुन्हा कधी येणार नाही अशी घटना घडेल. तुमच्या आर्थिक, व्यावसायिक, कौटुंबिक आणि वैयक्तिक जीवनावर मोठा परिणाम होणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शनिग्रह स्वगृही कुंभ राशीत शनिग्रह कुंभ राशी स्वगृहीत असल्यामुळे तुमच्या राशीचा शुभ प्रभाव पडेल. त्यामुळे तुमच्या आयुष्यात निर्णय क्षमता वाढेल, स्थैर्य लाभेल. तसेच शनीच्या प्रभावामुळे तुमच्या करिअरमध्ये फार बदल होतील किंवा बरेच जणांच्या करिअरमध्ये नवीन संधी मिळू शकतात. वेगवेगळ्या जॉबच्या ऑफर येऊ शकतात. जिथे तुम्ही जॉबला अप्लाय करा तिथे तुम्हाला जॉब लागू शकतो. तर थोडक्यात तुमच्या मेहनतीला योग्य फळ मिळेल आणि थोड्या अडचणीवर मात करून तुम्ही मोठे यश मिळवाल. गुरुग्रह मेष राशी तिसऱ्या भावात. गुरुग्रह तुमच्या तिसऱ्या भावात राहील. त्याचा परिणाम असा होईल की जो धाडसी निर्णय प्रवास संबंधित आहे. गुरुच्या कृपेने तुम्ही नवीन कार्यक्षेत्रात यश मिळवू शकता. याशिवाय तुम्हाला तुमच्या क्षमतांचा पूर्ण वापर करण्याची संधी मिळेल. या संधीमुळे तुम्ही यशाच्या शिखरापर्यंत जाणार आहात. तसेच राहू आणि केतू धनस्थान आणि अष्टम भावात आहेत. त्यामुळे राहू धनस्थानात असल्यामुळे अनपेक्षित आर्थिक लाभ होणार आहे आणि केतू अष्टम भावात राहिल्याने आध्यात्मिक उन्नती होईल आणि तुमच्या विविध गुणांविषयी रुची वाढेल. आता पहिली घटना जाणून घेऊयात. तुमची आर्थिक प्रगती व संपत्तीमध्ये वाढ होईल. पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तुमच्यासाठी आर्थिक दृष्टिकोनातून मोठी संधी चालून येईल. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर तुम्हाला नवीन प्रकल्प मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमचा मोठा आर्थिक फायदा होईल. ज्या लोकांनी बरेच दिवसापासून कर्ज घेतले आहे त्यांना कर्जमुक्त होण्यासाठी हा दिवस शुभ ठरेल. जमीन, मालमत्ता किंवा मोठ्या गुंतवणुकीतून तुम्हाला चांगला नफा मिळण्याचे संकेत आहेत किंवा एखाद्या जुनी येणे वसूल होऊ शकते. आर्थिक निर्णय घेताना सावधगिरी बाळगा आणि दीर्घकालीन गुंतवणुकीवर लक्ष केंद्रित करा. मोठे व्यवहार करताना कागदपत्र नीट तपासून पहा. आता जाणून घेऊयात तुमच्या जीवनातील महत्त्वाची घटना. तुमच्या आयुष्यात आनंददायक बदल होणार आहेत. तुमच्या कुटुंबात एथ एखादी शुभ घटना घडण्याची शक्यता आहे. नवीन घराचे बांधकाम किंवा गृहप्रवेश होऊ शकतो. विवाह योग प्रबल आहे, त्यामुळे शक्यतो अविवाहितांना योग्य जोडीदार मिळण्याची शक्यता आहे. एखादा नवा सदस्य म्हणजेच तुमच्या घरात बाळाचा जन्म तुमच्या आयुष्यात आनंद घेऊन येईल.
तुम्ही आई बाबा होण्याचे संकेत आहेत. ज्या लोकांना प्रेमसंबंध बऱ्याच काळापासून टिकत नाहीत त्यांच्यासाठी त्यांचे संबंध दृढ होतील. काही जणांचे नाते लग्नाच्या दिशेने जाईल. मित्रमंडळी आणि नातेवाईकांसोबत आनंदी क्षण अनुभवण्याची संधी मिळेल. कुटुंबासोबत वेळ घालवाल. त्याचा पाठिंबा तुमच्या प्रगतीसाठी महत्त्वाचा ठरेल, कारण तुमच्या अडचणींच्या काळात तेच तुमच्या पाठीशी उभे राहणार आहेत. मतभेद किंवा गैरसमज दूर करण्यासाठी तुम्ही संवाद साधा. आता जाणून घेऊयात करिअर आणि नोकरीमधील होणारे बदल. नोकरी करणाऱ्यांसाठी पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या सुमारास पदोन्नती किंवा नवीन जबाबदारी येण्याची शक्यता आहे. नवीन नोकरी मिळण्याचे संकेत आहेत किंवा नोकरी करत असतील तर तुमच्या नोकरीत तुम्हाला बढती मिळेल. विशेषतः तुम्ही प्रवास किंवा परदेशात काम करण्याच्या शोधात असाल तर व्यवसाय करणाऱ्या लोकांना विशेष संधी किंवा मोठे प्रकल्प मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या गुणांना वाव मिळेल. जर तुम्ही बरेच काळापासून स्थिर नोकरीच्या शोधात असाल तर ही वेळ तुम्हाला अपेक्षित स्थैर्य आणि समाधान. मेहनत आणि ध्येयाने काम करत राहा. अपयशामुळे निराश होऊ नका. मेहनत नक्की फळ देणार आहे. व्यावसायिक निर्णय घेताना विश्वासू लोकांचा सल्ला घ्या. आता जाणून घेऊयात आरोग्याविषयी. पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा काळ तुमच्यासाठी आरोग्यासाठी सतर्कतेचा आहे. तुम्हाला मानसिक तणाव किंवा थकवा जाणवू शकतो. नेहमीच योग, ध्यान आणि तंदुरुस्तीकडे लक्ष दिल्यास तुम्हाला फायदा होईल. डोळे आणि सांधे यांसारख्या समस्या उद्भवू शकतात. सतत प्रवास करावा लागेल, त्यामुळे विश्रांती घेणे महत्त्वाचे ठरेल. सकस आहार घ्या आणि नियमित व्यायाम करा. मानसिक शांतीसाठी ध्यानधारणा करा. मे हा महिना तुमच्यासाठी चांगला असेल. जीवनाच्या सर्व क्षेत्रांमध्ये चौपरी प्रगती कराल. जानेवारी ते मार्च या महिन्यात सावध राहावे लागेल. वाद वाढू शकतात. अनेक प्रकारे विविध कामांनी आणि जबाबदारीने तुमचे डोके चक्रम जाईल. आपली कामे इतरांवर सोपवून त्यांच्यावर विश्वास ठेवा. विद्यार्थी वर्गाची मेहनत, जिद्द व खाण्यापिण्याजोगी असेल. झा साडेसाती व कमजोर गुरुबल यामुळे अधिक कष्ट घ्यावे लागतील. नोकरी व्यवसायात वरिष्ठांचा सल्ला अतिशय उपयुक्त ठरेल. कामाचे स्वरूप बदलेल. विवाहित मंडळींना जोडीदारासह जुळवून घ्यावे लागेल. वैचारिक मतभेद होतील, त्यात कटुता मात्र नसेल. प्रॉपर्टीच्या कामात तज्ज्ञांचे म्हणणे ऐकून घ्याल. त्याबाबत आपणही विशेष अभ्यास कराल. गुंतवणूक दीर्घकाळ असल्याने डोक्याचा ताप वाढवणारी नसेल. तसेच महाशिवरात्र मानसिक समाधानाने शांतीदायक असेल. अशा प्रकारे वरील घटना तुमच्या जीवनात घडू शकतात. वरील व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला आणि चॅनलला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलवर येत राहा. श्री स्वामी समर्थ.